डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणजे सामाजिक समतेचा आणि प्रेरणेचा दिवस. परतवाडा शहरातही ही जयंती मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरी करण्यात आली. 13 एप्रिलच्या रात्री 12 वाजता परतवाडा येथील बौद्ध विहारात मोठ्या उत्साहात बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात आली. सर्व बौद्ध बांधव एकत्र येऊन केक कापून बाबासाहेबांना अभिवादन केलं. यानंतर सकाळी जयस्तंभ चौक येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये भीमगीतांनी वातावरण भारावून गेलं. कार्यक्रमात अचलपूरचे उपविभागीय अधिकारी बळवंत रखराव आणि माजी आमदार बच्चू कडू यांचा सत्कार करण्यात आला.
कालचे सारे आज बोलू लागले, कालचे सारे मुके आज बोलू लागले.
कार्यक्रमात डॉक्टर काशीनाथ बराटे यांनी बाबासाहेबांच्या जीवनावर सखोल विचार मांडले.
तेव्हा बांधवांनो, बाबासाहेबाच्या गुणाबद्दल, सद्गुणाबद्दल, बाबासाहेबांनी केलेल्या कार्याबद्दल आपण सर्व काही मोठ्या गौरवाने गातो की गावेच, परंतु बाबासाहेबांच्या पासून जे शिकण्यासारखं आहे त्याकडे जास्त लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे.
संध्याकाळी बौद्ध विहारातून भव्य शोभायात्रा काढण्यात येणार असल्याचेही सांगण्यात आले. संपूर्ण परतवाडा जय भीमच्या घोषणांनी दणाणून गेला.
त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर इतक्या वर्षानंतर सुद्धा आजची स्थिती आणि 150 वर्षा अगोदर असणारी व्यवस्था, महात्मा ज्योतिबा फुले असेल, त्याच्या अगोदरचा काळ छत्रपती शिवरायांचा असेल, बाबासाहेब ज्या अवस्थेमध्ये जन्माला आली ती अवस्था असेल, हा एकंदरीत आपण सगळा अभ्यास केला तर प्रचंड कष्ट होती, प्रामाणिकपणा होता, बलिदान होतं, त्याग होता आणि या सर्व याच्यातून सामान्य माणसाकडे पाहण्याचा एक वेगळा दृष्टिकोन होता. काय केलं आणि काय ते जर केलं नसतं तर आज काय अवस्था राहिली असती याचाही विचार होणं फार गरजेचं आहे. कदाचित बाबासाहेबांना हे पाऊल उचललं नसतं त्यावेळेस बाबासाहेबांनी कदाचित तुमच्या आमच्यासाठी हा प्रयत्नच झाला नसता तर मग आज भारत कसा राहिला असता हे खरं संशोधनाची गरज आहे. आणि जेवढे जेवढे महावीर झाले, महापुरुष झाले, त्यांच्या प्रत्येक प्रयत्नातून, कष्टातून आधार होण्याचा प्रयत्न होत आहे. जबाबदारी एकच आहे. आज जी काही स्पर्धेचं युग आहे त्याची असायला पाहिजे होती.
पण सगळ्यांच्या तंबूमध्ये आता स्पर्धा जातीची झाली, महापुरुषांची झाली, पण महापुरुषांची स्पर्धा राष्ट्रहिताची होती. नेमकं ते सोडून आम्ही भरकटतो काय, अशी एक व्यवस्था आलेली आहे.
परतवाडा शहराने यंदाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अत्यंत प्रेरणादायी आणि सांघिक एकतेने साजरी केली. हा उत्सव केवळ एक आनंदाचा क्षण नव्हे, तर सामाजिक परिवर्तनाची चळवळ आहे. पुढील अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.